नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, रेशन कार्ड हे तुमच्याकडे, माझ्याकडे, हो आपल्या सर्वांकडे रेशन कार्ड आहे मित्रांनो. पण आपल्या रेशन कार्ड हे सर्वांचे वेगवेगळे आहेत मित्रांनो. हो, कोणाकडे केशरी कार्ड आहे तर कोणाकडे येलो कार्ड म्हणजेच पिवळं कार्ड आहे, तर कोणाकडे व्हाईट म्हणजेच पांढरे रेशन कार्ड आहे. तर हे असं काय आहे मित्रांनो? आणि सोबतच या वेगवेगळ्या रेशन कार्डवर तुम्हाला एखाद्या रेशन कार्डवर अंत्योदय कार्ड बघायला मिळेल, एखाद्या रेशन कार्डवर पी एच एच कार्ड बघायला मिळेल, तर एखाद्या रेशन कार्डवर तुम्हाला N P H ration card बघायला मिळते मित्रांनो. तर हे का असते? आणि यासोबतच जेव्हा तुम्ही आता नवीन रेशन कार्ड जेव्हा अप्लाय करताय, तुम्हाला माहिती असेल की नवीन रेशन कार्ड आता ऑनलाईन केल्यानंतर जेव्हा तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन होतंय तर त्यामध्ये तुम्हाला एन पी एच लिहून येत आहे, म्हणजे तुमचं एन पी एचचं रेशन कार्ड आता हल्ली नवीन बनवलं जात आहे. तर हे का होते मित्रांनो? तर रेशन कार्डच्या या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आज याच व्हिडिओमध्ये मी देणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका. तुमच्या अतिशय महत्त्वाची आणि कामाची माहिती देतोय. फक्त आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या टॉपिककडे. तर जसं की मित्रांनो मी आधी सांगितलं की अंत्योदय कार्ड, त्यानंतर पी एच एच कार्ड, त्यानंतर एन पी एच कार्ड, तर हे का आहे? तर सुरुवातीला आपण अंत्योदय कार्ड म्हणजे काय हे आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर लक्ष द्या, अंत्योदय कार्ड म्हणजे मित्रांनो दारिद्र्य रेषेखालील जेवढेही कुटुंब असतील तर केंद्र शासनाने घोषित केलेली दारिद्र्य रेषेच्या खालील जेवढे कुटुंब असतील मित्रांनो त्यांना अंत्योदय अन्न योजनेत समाविष्ट करून शासनाने त्यांना अंत्योदय कार्डाचा लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच त्यांना अंत्योदय अन्न योजनेच्या लिस्टमध्ये शासनाने समाविष्ट केलं आहे मित्रांनो. त्यामुळे त्यांना शासनातर्फे अंत्योदय कार्ड म्हणून त्यांच्या रेशन कार्डवर शिक्का दिस दिसतो मित्रांनो. तुम्हाला माहिती असेल किंवा ऑनलाईन जे रेशन कार्ड असेल त्यावर तुम्हाला अंत्योदय कार्ड म्हणून लिहिलेलं दिसते मित्रांनो. तर ते का असते? कारण ते दारिद्र्य रेषेखालील जेवढे कुटुंब आहेत ज्यांचं काही उत्पन्न कमी आहे किंवा ज्यांना आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल घटकातील आहेत, तर अशा कुटुंबांना शासनाने त्यांना अंत्योदय अन्न योजनेत समाविष्ट करून त्यांना अंत्योदय कार्ड देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता मित्रांनो. आणि त्या अंतर्गत त्यांना अंत्योदय अन्न योजनेचा लाभ दिला जातो मित्रांनो. तर आता लक्षात आलं असेल तुमच्या की अंत्योदय कार्ड म्हणजे काय नेमकं. त्यानंतर सेकंड आहे मित्रांनो आपलं पी एच एच कार्ड. हो मित्रांनो, पी एच एच कार्ड म्हणजे लक्ष द्या काय सांगतोय. पी एच एच कार्ड म्हणजे ते सुद्धा जे कुटुंब पी एच एच कार्डमध्ये समाविष्ट केलेले आहेत ते मित्रांनो दारिद्र्य रेषेच्या खालील येतात, परंतु एखाद्या वेळेस ते आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांमध्ये येत नसताना मित्रांनो ते आर्थिकदृष्ट्या सक्षम असतील किंवा त्यांचं उत्पन्न वगैरे जास्त असेल, त्यामुळे शासनाने या कुटुंबांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक न मानता शासनाने त्यांना दारिद्र्य रेषेच्या खाली घोषित केलं, परंतु त्यांना पी एच एच योजनेत समाविष्ट करून त्यांना पी एच एच कार्डचा लाभ देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता आणि शासनातर्फे दिला जातो मित्रांनो. तर लक्षात आलं असेल पी एच एच कार्ड म्हणजे काय. तर हे जेवढेही रेशन कार्ड आहेत मित्रांनो, सर्वांचे तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की प्रत्येक कार्डावर तुम्हाला लाभ किती दिला जातो, फायदे काय काय आहेत, तोटे काय काय आहेत. तर यानंतर आता आपला तिसरा आहे मित्रांनो एन पी एच कार्ड. हो मित्रांनो, जेव्हा आता तुम्ही लक्षात आलं असेल तुमच्या, जेव्हा तुम्ही नवीन रेशन कार्ड अप्लाय करताय, आता ज्यांचं रेशन कार्ड ऑनलाईन झालं असेल कदाचित तुम्ही त्यावर जर बघितलं तर तुम्हाला बघायला मिळेल की त्यावर एन पी एच कार्ड म्हणून लिहून येतं मित्रांनो. एन पी एच का लिहून येतं? तर लक्ष द्या मित्रांनो, एन पी एच कार्डचा अर्थ असा आहे म्हणजेच दारिद्र्य रेषेच्या वर कुटुंब मित्रांनो. हो, दारिद्र्य रेषेच्या वरचे जेवढेही कुटुंब आहेत त्यांना आता एन पी एच कार्ड शासनातर्फे दिले जात आहेत मित्रांनो. आणि हे का दिले जात आहेत तर केंद्र शासनातर्फे राबवली जाणारी एक देश एक रेशन कार्ड योजनेअंतर्गत तुम्हाला तुमचं आधीचं रेशन कार्ड आहे, म्हणजेच लक्ष द्या काय सांगतोय महत्त्वाचा मुद्दा, तुमचं आधीचं रेशन कार्ड समजा तुमचं केसरी रेशन कार्ड आहे बरोबर, आणि त्यात समजा तुम्ही तुमचं नाव कमी केलं, तुमचं एखाद्या वेळेस नवीन लग्न झालं आणि तुमची फॅमिली वेगळी झाली, त्यामुळे तुमचं नाव तुम्ही कमी केलं, तुमचं नाव कमी केल्या केल्या तुम्ही लगेच नवीन रेशन कार्ड अप्लाय केलं तुमच्या पत्नीच्या नावे आणि तुमच्या नावे बरोबर. तर जेव्हा तुमचं हे नवीन रेशन कार्ड येणार आहे त्यावर तुम्हाला डायरेक्ट शासनातर्फे एन पी एच कार्ड म्हणूनच येणार आहे मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला पी एच एच कार्ड किंवा अंत्योदय कार्ड बघायला मिळणार नाही मित्रांनो, किंवा त्यावर तुम्हाला अंत्योदय कार्ड किंवा पी एच एच कार्डचा लाभ दिला जाणार नाही मित्रांनो. त्यावर तुम्हाला डायरेक्ट एन पी एच लिहूनच येणार आहे. त्यामुळे तर या गोष्टीवर तुम्हाला फायदा काय आहे मित्रांनो, या कार्डचा तुम्हाला फायदा असा आहे की तुम्हाला फॅमिली वेगळी करून तुमच्या एखाद्या शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत मित्रांनो त्यामध्ये तुम्ही तुमचं रेशन कार्ड वेगळं सबमिट करू शकता मित्रांनो. परंतु या कार्डचे तोटे काय आहेत तर तोटे लक्षात घ्या मित्रांनो, या कार्डमुळे तुम्हाला रेशन धान्य दिलं जात नाही मित्रांनो. हो, हे लक्षात घ्या, तुम्हाला या कार्डवर रेशन धान्य सरकारतर्फे मिळणार नाही. तुम्हाला लाईव्ह मी स्क्रीनवर दाखवणारच आहे, आपल्या डेस्कटॉप स्क्रीनवर तुम्हाला रेशन कार्डची ऑफिशियल वेबसाईट ओपन करून त्यात तुम्हाला कोणत्या कार्डवर किती धान्य मिळते किंवा किती लाभ मिळतो हे तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहे. तर एन पी एच कार्ड जर तुमच्याकडे आला, आता नवीन जर तुम्ही तयार केलं असेल तर त्यावर तुम्हाला धान्य मिळू शकत नाही मित्रांनो. कारण कारण काय आहे मित्रांनो, कारण एक देश एक रेशन कार्ड अन्न योजना आल्यामुळे तुम्ही एका फॅमिलीतलं नाव वेगळं केल्यानंतर तुमची फॅमिली तिथे डिवाइड होते, म्हणजेच एका फॅमिलीत दोन रेशन कार्ड दिसतात मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला म्हणून मित्रांनो तुम्ही जर नवीन रेशन कार्ड तयार केलं तर त्यामध्ये तुम्हाला N P H ration card मिळतं मित्रांनो. तर यावर उपाय काय आहे, हो लक्ष द्या, उपाय काय आहे तर मित्रांनो आता तुम्ही फॅमिली वेगळी केली, रेशन कार्ड तर तुमचं वेगळं झालं, परंतु आता ज्यांचं रेशन कार्ड अजून वेगळं व्हायचं बाकी आहे हो, लक्ष द्या काय सांगतोय, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तुमच्या कामाचा मुद्दा सांगतोय मित्रांनो. ज्यांचं रेशन कार्ड वेगळं व्हायचं बाकी आहे त्यांनी रेशन कार्ड तुमचं वेगळं न करता तुमच्या रेशन कार्डमध्ये समजा आता माझं रेशन कार्ड आहे, माझ्या रेशन कार्डमध्ये समजा माझं लग्न झालं, बरोबर, तर माझ्या लग्नानंतर माझं नाव कमी न करता तुम्ही तुमच्या पत्नीचं नाव त्यात ॲड करू शकताय. हो मित्रांनो, तुमच्या तुमचं लग्न झाल्यानंतर तुमच्या पत्नीचं नाव त्यात ॲड करू शकताय. अशाने काय होणार आहे, तुमचं जे आधीचं रेशन कार्ड आहे मित्रांनो तेच कंटिन्यू राहील आणि त्यात तुमच्या फॅमिली मेंबरचं नाव पण ॲड होईल. अशाने मित्रांनो त्या फॅमिली मेंबरचा सुद्धा तुम्हाला लाभ मिळायला सुरुवात होणार आहे, म्हणजे त्या फॅमिली मेंबरचा सुद्धा तुम्हाला धान्य वगैरे मिळणार आहे मित्रांनो. परंतु या या व्यतिरिक्त जर तुम्ही ते रेशन कार्डमध्ये म्हणजे त्या तुमच्या जुन्या रेशन कार्डमध्ये तुमचं समजा आईवडिलांचं नाव आहे, त्यात तुमचं नाव आहे, त्यात तुमचं नाव कमी करून आईवडिलांचं वेगळं रेशन कार्ड केलं आणि तुमचं वेगळं केलं, तर अशात मित्रांनो तुम्हाला जे रेशन कार्ड आता नवीन तयार होईल त्यामध्ये तुम्हाला लाभ मिळणार नाही मित्रांनो. त्यावर डायरेक्ट तुम्हाला N P H ration card येईल, म्हणजे दारिद्र्य रेषेच्या वरील कुटुंब. तर ह्या मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो. जेवढेही महाराष्ट्र असो किंवा भारतातील सर्व रेशन कार्ड धारकांचा हाच प्रॉब्लेम आहे मित्रांनो. ॲक्च्युअलमध्ये ही गोष्ट कोणालाच माहीत नाही मित्रांनो. तुम्ही फक्त काय योजना येतात एखाद्या शासनाच्या, आपण त्यासाठी शास रेशन कार्ड ते म्हणतात आपल्या रेशन कार्ड वेगळं पाहिजे, आपण लगेच रेशन कार्ड वेगळं करतो, लगेच रेशन कार्ड वेगळं केलं धान्य बंद होऊन जाते मित्रांनो. तर शासनाचा हा नियम आहे मित्रांनो की एका कुटुंबात दोन रेशन कार्ड तुम्ही काढू शकत नाही. दोन रेशन कार्ड जर झाले मित्रांनो तर त्यावर तुम्हाला एकाच रेशन कार्डमध्ये लाभ दिला जाणार आहे मित्रांनो शासनातर्फे. तर हा सर्वात मुद्दा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. यानंतर पुढचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आता हे वेगवेगळे रेशन कार्ड जे आहेत, मी तुम्हाला आधीच सांगितलं, सर्व डिटेलमध्ये समजून सांगितलंय, पण आता हे वेगवेगळ्या रेशन कार्डवर तुम्हाला कोणत्या रेशन कार्डवर किती रेशन धान्य मिळते किंवा किती लाभ दिला जातो, तर चला डायरेक्ट दाखवतो तुम्हाला लाईव्ह आपल्या डेस्कटॉप स्क्रीनवरती. तर इथं आता तुम्ही लाईव्ह बघू शकता मित्रांनो, इथं मी डायरेक्ट माझ्या गावाची म्हणजेच रेशन कार्डची जी यादी असते मित्रांनो ती माझ्या गावाची पूर्ण यादी मी इथं ओपन केलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला साईटवर मी लाईव्ह दाखवणार आहे. इथं तुम्ही बघू शकता इथं स्कीम दिलेलं आहे मित्रांनो. स्कीम पर्यायामध्ये तुम्हाला दाखवणार आहे की कोणत्या रेशन कार्डवर तुम्हाला किती लाभ मिळतो. इथं क्वांटिटीमध्ये तुम्हाला ती धान्य मिळणार आहे त्याबद्दल सविस्तर डिटेलमध्ये माहिती इथं दिलेली आहे मित्रांनो. त्यामुळे इथं खाली स्कीममध्ये इथं खाली स्क्रॉल करतो, तुम्ही बघू शकता सुरुवातीलाच तुम्हाला इथं पी एच एच बघायला मिळालं मित्रांनो. पी एच एच म्हणजे मित्रांनो पी एच एच योजनेत तुम्हाला किती लाभ मिळतो तर तुम्ही इथं बघू शकता. राईसमध्ये इथं तुम्हाला तुम्ही बघू शकता इथं दिलेला आहे पंधरा किलो शासनातर्फे राईस दिला जातो मित्रांनो. म्हणजेच तांदूळ तुम्हाला शासनातर्फे किती मिळणार आहे तर पंधरा किलो. आणि खाली व्हीट म्हणजेच गहू मित्रांनो, तर गहू तुम्हाला किती मिळणार आहे दहा किलो. तर अशा प्रकारे मित्रांनो शासनातर्फे तुम्हाला पंचवीस किलो धान्य पी एच एच योजनेमध्ये दिलं जातं मित्रांनो. इथं खाली थोडं स्क्रॉल केल्यानंतर इथं बघू शकता तुम्ही ए ए वाय आलं म्हणजेच अंत्योदय अन्न योजना आलं मित्रांनो. तर तर अंत्योदय अन्न योजनेत मित्रांनो तुम्हाला व्हीट म्हणजेच गहू किती आहे तुम्ही बघू शकता इथं पंधरा किलो गहू दिलेले आहेत आणि राईसवरती तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला वीस किलो तांदूळ शासनातर्फे दिले जातात मित्रांनो. म्हणजेच तुम्हाला टोटल अंत्योदय अन्न योजनेमध्ये तुम्हाला शासनातर्फे टोटल पं पस्तीस किलो धान्य दिलं जातं मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो पी एच एच आणि ए ए वाय या दोघं योजनांचे आपण लाभ बघितलेले आहे. आता तुम्हाला लाईव्ह साईटवर दाखवतो एन पी एचमध्ये. इथं तुम्ही बघू शकता एन पी एचमध्ये एन पी एचमध्ये इथं डायरेक्ट तुम्ही पूर्ण कॉलम शोधून बघा, तुम्हाला सर्व झिरो मित्रांनो. इथं बघू शकता तुम्ही व्हीटमध्ये दिलेला आहे झिरो झिरो, राईसमध्ये सुद्धा झिरो झिरो दिलेला आहे. म्हणजेच तुम्हाला शासनातर्फे गहू आणि तांदूळ कसलाही शासनातर्फे धान्य मोफत दिलं जात नाही मित्रांनो, किंवा धान्य वाटप केलं जात नाही मित्रांनो. तर ही गोष्ट आधी लक्षात घ्या. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमच्या रेश वेगवेगळे जे रेशन कार्ड आहेत तुमचे त्यावर तुम्हाला वेगवेगळे लाभ दिले जातात मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो रेशन कार्डवर म्हणजे जे तुमचे वेगवेगळे रेशन कार्ड आहेत त्या वेगवेगळ्या रेशन कार्डवर कोणकोणत्या रेशन कार्डवर कोणकोणती स्कीम राबवली जाते हे तुमच्या अगदी लक्षात आलं असेल. म्हणजेच रेशन कार्ड तुमच्याकडे जे रेशन कार्ड आहे ते ॲक्च्युअलमध्ये त्याचा फायदा काय आहे, त्याचे तोटे काय आहेत, या सर्व गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील मित्रांनो. त्यामुळे तुमच्या रेशन कार्डमध्ये आता कसलाही बदल करायचा असेल तर आधी मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या लक्षात घ्या आणि त्यानंतर अप्लाय करा, अन्यथा तुमचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. आणि मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या जर फॉलो केल्या मित्रांनो तर अवश्य तुमचा फायदा होणार आहे. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.